नुकत्याच झालेल्या एशियन चॅम्पियनशिपमध्ये महाराष्ट्राच्या पहलवानांनी यशस्वी होत अनेक असे मेडल मिळवलेले आहे. त्याबद्दल क्रीडामंत्री माननीय दत्तामामा भरणे यांच्या हस्ते पहलवानांचा सन्मान करण्यात आलेला आहे त्यांच्या निवासस्थानी. मंडळी, जे एशियन चॅम्पियनशिपला मेडल मिळालेले आहेत त्या सर्व पहलवान खेळाडूंचं या ठिकाणी माननीय क्रीडा मंत्री साहेब दत्तामामा भरणे यांच्या हस्ते सत्कार सन्मान होत आहे. यावेळी सर्व पहलवान मंडळी उपस्थित आहेत.
गायत्री ऋषिकेश शिंदे, शिवानी प्रदीप करचे आणि अहिल्या शत्रुघ्न शिंदे शिंदे यांनी कुस्तीमध्ये कझाकस्तानमध्ये देशामध्ये जी स्पर्धा झाली त्या स्पर्धेमध्ये वैष्णवी थोरवे रौप्य पदक आणि गायत्री शिंदे यांना रौप्य पदक मिळालेलं आहे.
शकल
त्याबद्दल सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं.
इकडे अलीकडे मी थांबतो तिकडे.
आमच्या आपल्या तालुक्याचे लाडके मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून आपल्या आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती अकॅडमी लोणी देवकर
आईला कुठे गेली? आईला कुठे गेले? आईला कुठे पळाली?
आज ही आज शिवानी करचे हिचं खांद्यासाठी दुखापत झालेली होती, तरी मामांच्या माध्यमातून तिला तीन लाख रुपयाची शस्त्रक्रिया मोफत झालेली आहे. आणि अकॅडमीसाठी आमच्या मॅट आज सिमेंटचे रोड असं पूर्ण डेव्हलपमेंट, वॉल कंपाऊंड असं मामाच्या माध्यमातून मुलींसाठी देण्यात आलेलं आहे. तरी मामांचं सतत या मुलींना पुढं जाण्यासाठी सतत प्रोत्साहन आहे, सहकार्य आहे. तरी मामां मामांना मला एक बोलायचं आहे, आपला महाराष्ट्र खाशाबा जाधवानंतर ऑलिम्पिक पदक नाही, त्याची आपण तयारी चालू आहे. मामा तुम्ही क्रीडा मंत्री आहात, पण शंभर टक्के हे आज इतिहासात नेण्यास लिहून होण्यासारखं कार्य शंभर टक्के अठ्ठावीसला नाही तर बत्ती बत्तीसला आपला इंदापूर तालुक्यातला ऑलिम्पिकला प्लेअर असेल असं तुम्हाला शब्द देतो. आज थोड्या दिवसात बाहेरच्या देशातनं दुसरा क्रमांक आणायचं सोपं नाही. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपूर इथे ट्रायल झाली, तिथं आपल्या पैलवानांनी वैष्णवीनी दहा झिरोनी त्या पैलवानाला त्याच्यावर मात केला. एवढं खुश झाले मंत्री साहेब. मुख्यमंत्री साहेबांनी विचारलं तुम्ही कोणच्या गावचं, सगळा पूर्ण त्यांचा तापा थांबवून आम्ही म्हणलं मामांच्या गावचं आहे. त्यांना एवढं आनंद झाला, आम्हाला जवळ घेऊन त्यांनी एवढं एक दहा मिनटं म्हणले मामांचं कामच तसं आहे, मोकळ्या मनाने एक असं दिलदार व्यक्तिमत्व, तुम्ही बी काम तसंच केलं. मग त्या माध्यमातून एवढं मुलींना मामांचं सहकार्य आहे. ही मुली नक्कीच मामा तुम्ही क्रीडा मंत्री होता, क्रीडा मंत्री हे जर नक्कीच या भारत देशाच्या इतिहासात नाव लिहून ठेवणार शंभर.
चला, आणि माझ्याकडून तुम्हाला पूर्ण सगळ्यांना सहकार्य राहील. चला, ओके, चला. शत्रू का मागे थांबा.
दवाई.
पैलवान गायत्री शिंदे व पैलवान वैष्णवी थोरवे ह्या दोघीही इंदापूर तालुक्यातील पैलवान असल्यामुळं त्या स्थानिक आमदार व मंत्री साहेबांनी त्यांचा सन्मान केलेला आहे. पैलवान वैष्णवी थोरवे यांनी एशियन चॅम्पियनशिपमध्ये जे मेडल मिळाले आणि त्या मेडलमुळं तिचा आज क्रीडा मंत्र्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आलेला आहे. आणि खरोखर वस्तादांचं आणि कोच बापू कोळेकर, कोच प्रकाश कोळेकर यांचं कौतुक आहे, कारण मला वाटतं एक दीड वर्ष झाला असेल तालमीला सुरुवात करून लोणी देवकरला, आणि कमी कालावधीमध्ये एवढं मोठं पदक मिळवणं खूप मोठी गोष्ट आहे. सोबत आपल्या वैष्णवी आहे. वैष्णवी, काय सांगाल, पप्पांचं जे स्वप्न होतं तुला खूप मोठं पहलवान व्हावं त्यांची इच्छा होती आणि खूप कमी कालावधीमध्ये तू एशियन चॅम्पियनशिपचं पदक मिळवलं, ते पहलवानासाठी खूप मोठी गोष्ट असते आणि मंत्र्यांच्या हस्ते सन्मान झाला आज.
तर आज मला खूप भारी वाटते. आज भरणे मामांच्या हस्ते माझा सत्कार झाला. Under fifteen Asian championship Kyrgyzstan येथे झालेल्या कुस्ती स्पर्धेत मला सिल्वर सिल्वर मेडल लागलं. आणि सर.
सर, काय सांगाल, आज खरोखर तुमचं कौतुक आहे पहिल्यांदा, कारण तुम्ही कमी कालावधीमध्ये तालमीला मेडल मिळवून दिलात.
अं, मिळेल. धन्यवाद सर. पहिल्यांदा मी तुमचा आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
अशा गुणवंत अं, म्हणजे ज्या ज्या अं, गुणवंत खेळाडूंचं बाहेर देशात इंटरनॅशनलला असू द्या, नॅशनलला, स्टेटला असू द्या, त्यांचा तुम्ही एक सन्मान करताय. परत पर महाराष्ट्रात नव्हे तर आपल्या पूर्ण भारत देशात तुम्ही घरोघरी म्हणजे पैलवान काय असतो हे तुम्ही पोचवताय, त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा मी म्हणजे एक आभार व्यक्त करतो.
नक्कीच, धन्यवाद धन्यवाद.
आणि वैष्णवी तसं सांगायला गेलं तर आपल्या तालमीवर एकदा स्पर्धा होती अंडर फिफ्टीन सेवन्टीन ट्वेंटीच्या, तुम्ही पण आलेला, पण त्या टायमिंगला ही जिल्ह्यालाच हरलेली होती पैलवान.
हम्म हम्म हम्म
मग अ, जिल्ह्याला हरल्यानंतर मग आम्हाला पण असं वाटायचं की अ, सुरुवात आहे आपली, नवीन आहे, तुमच्यासोबत पण आम बोलणं बऱ्याच वेळा झालं.
हम्म बरोबर.
अ, तिथून मग परत आणि मग हे ना ड म्हणजे डबल प्रॅक्टिस घ्यायला चालू केली, तीन टाईम प्रॅक्टिस चालू केलं. तिथून पुढं एक म्हण म्हणा की हरल्यानंतरच पैलवान म्हणजे जास्त शिकायला मिळतं, तसं त्या तीन टाईम हिचं आम्ही चालू केलं.
हम्म शंभर टक्के.
त्यानंतर मग आपली महाराष्ट्रात ट्रायल झाली, तिथं पण तिनं दहा झिरोनं सगळ्या कुस्त्या केल्या.
हा, ते मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मान झाला, नागपूरला होती ना स्पर्धा.
हां हां पण हां ते नागपूरला हे जी झाली आपल्या न्या राष्ट्रीय खेळ स्पर्धा झाली, तिथेही तिनं फायनलला दिल्लीच्या मुलीवर म्हणजे जिंकल असं आम्हाला वाटत होतं, पण एवढ्या फरकानं जिंकल असं, हां दहा झिरो केलं.
हा, हम्म दहा दहा झिरो झालं का?
आणि एक आम्ही जी आशा ठेवली होती की हिचं एशियन चॅम्पियनशिपला गोल्ड मेडल येईल, पण पदकानं थोडक्यात होलकावणी दिली.
हम्म हम्म
पण असो आपलं सिल्वर मेडल भेटलं. आणि पहिलीच आमच्या आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती अकॅडमीतली मुलगी एशियन चॅम्पियनशिपला सिल्वर मेडल घेऊन आली.
नक्कीच.
लोणी देवकर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या ठिकाणी पैलवान वैष्णवी थोरवे यांचा सत्कार सन्मान करण्यात आलेला आहे व त्याच पद्धतीने लोणी देवकर या गावामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आलेली आहे. इंदापूर तालुक्यातील हे छोटंसं गाव, परंतु आज पैलवान वैष्णवी थोरवे यांच्यामुळे महाराष्ट्र नाही तर देशभर नाव झालेलं आहे, कारण देशाला त्यांच्या माध्यमातून एक पदक मिळालेलं आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील तमाम अशा पैलवान कुस्तीगिरांनी यात महाराष्ट्रासाठी मेडल मिळवून दिलेलं आहे. त्या सर्व पैलवानांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा. स्वतःच्या मुलीसाठी एक उत्तम सुविधा व्हावी म्हणून तालीम बांधणारे स्वतःच्या जागेमध्ये पप्पू थोरवे यांनी व प्रकाश कोळेकर व बापू कोळेकर कोच व समाधान खांडेकर सरांनी जे मेहनत घेतलेली आहे त्याचं आज पैलवान वैष्णवी थोरवे यांच्या माध्यमातून ते त्यांना फळ मिळालेलं आहे. कारण एवढ्या मोठ्या स्पर्धेत यशस्वी होणं खूप मोठी गोष्ट असते, म्हणून ग्रामस्थांचं कौतुक आहे. ग्रामदेवताचं दर्शन घेऊन या ठिकाणी पैलवान वैष्णवी थोरवे यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. यावेळी तालमीतील सर्व महिला कुस्तीगीर होते आणि या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. लोणी देवकर गावामध्ये स्व पदक मिळाल्यानंतर ग्रामस्थांच्या माध्यमातून आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे, तिचं कौतुक करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तालमीतील कोच आणि पहलवान पण उपस्थित होते.
वैष्णवी पैलवान वैष्णवी महिला कुस्तीगीर आपल्या गावातून जे आपले माजी सरपंच श्री पप्पू थोरवे यांनी जे आंतरराष्ट्रीय कुस्ती अकॅडमी लोणी या ठिकाणी स्थापन केलेले आहे, तर त्या त्या अकॅडमीची पहिली आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि आंतरराष्ट्रीय पदक विजेते खेळाडू आज या ठिकाणी पैलवान वैष्णवीचा under fifteen Asian championship games Kazakhstan या ठिकाणी तिने खूप मोठ्या असं संघर्षमय स्पर्धेमध्ये भाग घेऊन रौप्य पदकावर तिने नाव कोरलेले आणि त्या तिच्या कौतुक करण्यासाठी तिचा आपण या ठिकाणी गुण गौरव करण्यासाठी.
या ठिकाणी ग्रामपंचायत लोणी देवकर या ठिकाणी पैलवान वैष्णवी थोरवे यांचा सन्मान होत आहे. ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सरपंच आणि उपस्थित पैलवान.
संकुलला तिला थोडी कुस्तीचे धडे दिले, त्यावर पण त्यांचं मन भरेना की घरचा धंदा आणि बाकीचे सगळे उद्योग शेतीवाडी सांभाळत असताना अशा प्रकारे कुटुंबाची ओढाताण व्हायला लागली. त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्याच्या नंतर त्यांनी आपल्या लोणी देवकर सारख्या एका छोट्या खेडेगावात स्वतःची शेती गुंतवून त्या ठिकाणी एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं कुस्ती संकुल जे उभा केलं, जे कुस्ती संकुल बघण्यासाठी अख्ख्या देशातून लोक येत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात मुलींसाठी खर्च करणारा एवढा अवलिया कोण आहे हे बघतात लोक आणि त्याचं एक फळ आलं आपल्या गावच्या पदरात गावच्या म्हणण्यापेक्षा तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, देशाच्या पदरात आज आपला आशिया खंड हा सात देशांचा बनलेला असताना किर्गिस्तान अशा ठिकाणी जाऊन त्या मुलीनं आपल्या गावासाठी सुवर्ण पदक आणलं.
आई वडिलांना दोघांचं मिळून जीन येत असतं. आज मुलीचं वडिलाचं जेवढं कौतुक करतो तेवढं तुम्हाला सांगतो, त्या इजगुडे कुटुंबातनं तिची आई आलेली आहे, तिचा मामा बसलेला आहे इथं, त्यांचं सुद्धा काहीतरी संस्कार असेल. ह्या दोन्ही कुटुंबाचं मिळून वैष्णवी तू नावारूपाला आणलं नाव. तर इथून पुढे सुद्धा तुम्हाला सांगतो, इथं बसलेली पोर आहेत, ह्यात मला कलेक्टर दिसतोय, I I T engineer दिसतोय, ही राष्ट्रीय खेळाडू होत्याल भविष्यात. वैष्णवी तू डी वाय एस नाही एस पी I S अधिकारी होशील. कुस्ती करत करत तुम्हाला सांगतो, कुस्ती करत करत शाळा सुद्धा शिकण्याची गरज आहे आणि ह्यांच्यात मला ती गुण दिसतंय. ही बऱ्याच आम्ही तालमी फिरलो, फिरायचा बराच योग आला, पण एवढी शिस्त शिस्त पद्धतीत सगळं वागणं, मला वाटतं गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी आम्ही आलो तो सत्कार करायला, तर एवढी तालीम आवडली. आणि पप्पू शेठला आम्ही असं कवटळून धरलं, म्हणलं आम्हाला कसं असं दुरून डोंगर साजरे, माहितीच नव्हतं ना तालीम कसं आहे काय, पण तिथं आल्यावर आम्ही नतमस्तक झालो. म्हणलं खरंच तुमच्या हातनी तालुक्याची, गावाची, लोणी गावाची, इंदापूर तालुक्याची, जिल्ह्याची आणि महाराष्ट्र राज्याची, देशाची सेवा व्हावं तुमच्या हातनी, आणि असेच गुणवान लेकरं तुमच्या तालमीत घडावं आणि असंच लोणी देवकरचं नाव निघावं. इथं बरेच आमचे हे देवकर सरपंच बसले, तिथं सगळी मंडळी आमचे मित्र आहेत, आपण डोंगरे आहेत. तुम्हाला माझ्या शेठ सांगतो, पप्पू शेठ तुम्हाला इथून पुढे मी सांगतो, तुम्हाला जर माहिती, पप्पू शेठ हे माझे जीवाचे मित्र आहेत. पप्पू शेठ तुम्हाला कधी वाटलं तर तुमच्या हाताला धरून नेऊन आता एक दीड महिन्यात आपल्या बायांनी प्रवेश केला आहे, तर काय राजकारणात मी बोलत नाही, पण एक दीड महिन्यात इथं आता स्वतः देवेंद्र फडणवीस येणार आहेत, त्या टायमाला आपण फडणवीस साहेबांची सुद्धा तारीख घेऊ. सरकार महायुतीच आहे, आपल्याला अजितदादाकडनं फायदा घेऊ, मामाकडनं घेऊ, तुमची तालीम कशी वर जाईल ह्याच्याकडे लक्ष देऊन.
कसं म्हणतात, पहाटे उठून उठलं तरी आपण उठलं तरी ती मुलगी बी उठली पाहिजे, मुलं उठली पाहिजे. आज ह्याच्या पाठीमागं मोठं त्यांच्या गुरूंचा हात असतो, त्यांचं जे वस्ताद आहे, आज ही गोष्ट शक्य नाही. ह्यांना ह्यांना यांचं नशीब ही प्रकाश कोळेकर, बापू कोळेकर दोघं भाऊ इंटरनॅशनल आहेत, बाहेरच्या देशातनं त्यांनी अनेक पदक जिंकलेली, त्यामुळं ह्यांना कालावधी गेलेला नाही. ह्यांना म्हणतात की आपल्याला कसं पहिलीच जावं लागतं, तसं ह्यांना पाचवीपासून आता आपल्या अकॅडमीमध्ये इंटरनॅशनल ऑलिम्पिक लेवलचं ह्यांना ट्रेनिंग आहे. सगळ्या गोष्टी, बाकीच्या गोष्टी त्यांना सगळ्या माहिती आहेत. आपल्याला हे गोष्टी माहीत होण्यासाठी बराच काळ गेला असता तसं, बरोबर, पण ह्या गोष्टी सगळ्या ह्यांना माहीत असल्यामुळे आपल्याला ही यश लवकर मिळत आलं. ह्या गोष्टीला कमीत कमी दहा अकरा वर्ष लागतात. आज मुली आपल्याकडे अशा बघता बघता एक वीस पंचवीस मुली वैष्णवीपेक्षा बी चांगल्या आहेत, अशा आहेत, ही बनवलेले आहेत. आणि थोड्याच दिवसात सकाळी मामांकडे गेलतो आम्ही, तर मामांना बी बोललो, थोड्याच दिवसात आपलं लोणी ही गाव ह्या भारताच्या इतिहासात नाव असेल.
माऊली काकांना माऊलींना बोलायचं. आज मुख्यमंत्री त्या दिवशी खरंच म्हणजे काय हे नाही, मी काका त्या दिवशी मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो. काकांचं मुख्य आता ह्यातलं जुना म्हणलं तर कार्यकर्ता भाजपचं म्हणलं तर काकांचा पहिल्यापासून संपर्क आहे माऊली काकांचा, म्हणजे एक नावाने त्यांना ओळखतात. आम्ही तुमचं नाव सांगितलं त्या टायमाला मामाचं तुमचं सगळ्यांचं, तर शंभर टक्के त्यांचं ते पी ए ती म्हणले आम्ही एक दिवस अकॅडमीला भेट देऊ. आम्हाला आनंद झाला खूप. असंच आपली गावातनं सगळ्या मुलांना मोटिवेशन गेलं पाहिजे, अशी प्रे प्रेरणा मिळली पाहिजे, मुलं घडली पाहिजे. आपल्या गावात गाव निर्व्यसनी झाले पाहिजे, सगळं असे मुलं घडली पाहिजे, चांगले शिक्षण.
आज मी पदक जिंकल्याबद्दल माझा जो सत्कार तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन केला, मला खूप आनंद झाला.
हां
मी आपली आभारी आहे.
वस्ताद, आज गावामध्ये पैलवान वैष्णवीचा सन्मान झाला आणि क्रीडा मंत्र्यांनी पण भेट घेतलेली आहे आणि गौरव केलेला आहे, सन्मान केलेला आहे. काय सांगाल?
आमच्या इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार व क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे यांनी सकाळी आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती अकॅडमीतले सर्वच पैलवान व आम्ही जाऊन मामांना भेटलो.
हम्म.
त्यानंतर वैष्णवीचा त्यांनी सन्मान केला व शाबासकीची एक थाप दिली व इथून पुढच्या काळात जी काय मुलींना आपल्या तालमीसाठी जी लागेल ती मी भक्कमपणे तुमच्या पाठीशी उभा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लवकरात लवकर मामांच्या माध्यमातून मामाचं म्हणणं आलं की आपण ऑलिम्पिकची तुम्ही तयारी करा, मी तुमच्या काय लागेल ती तुम्हाला मी द्यायला तयार आहे.
हम्म. नक्कीच. कोच सर आहेत प्रकाश कोळेकर सर, काय सांगाल आज कमी दिवसामध्ये आज तुमच्या मेहनतीला यश मिळाले?
हो, नक्कीच. आज जे वैष्णवीनं वैष्णवीने जे पदक आणलं आहे ते एक नवीन मुली, होतकरू मुलींना एक प्रेरणा देण्याचं काम वैष्णवीने केलेलं आहे. आमच्या तालीम सुरू होऊन दीड वर्ष झालं, त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय लेवल एशियनचं मेडल त्या तालमीला मिळालेलं आहे. त्याबद्दल आम्हा सर्वांना आनंद आहे, आनंद होत आहे.
सर, तुमचं पण कष्ट आहेच सर्व मुलांना घडवण्यामागं, काय सांगाल आज?
आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे की तिनं खूप थोड्या दिवसात म्हणजे आम्ही जी प्रॅक्टिस घेतो आहे त्याचं एक चांगलं मेडल म्हणजे मोठं मेडल दिलेलं आहे.
दोघांचं खूप मोठं श्रेय आहे. पहलवान, काय सांगाल तुमचा अनुभव? तुम्ही इंटरनॅशनल दोघंही पहलवान आहे, कुठेतरी त्याचा फायदा खेळाडूंना होतोय आणि कशा पद्धतीने सराव करून घेताय?
आज आज बघितली तर महाराष्ट्रातल्या तीन मुली एशियन चॅम्पियनशिप खेळण्यासाठी गेल्या त्या, तर तिन्ही मुलींचं रौप्य पदक आहे. आणि मग आ- पण महाराष्ट्रातनं कुठं तर म्हणजे कमतरता वाटते, एवढ्या इतक्या मुली चांगल्या असताना पण कुठं तर जरा तालमींच्या अभावी म्हणा, प्रॅक्टिसच्या अभावी, कोचेच्या अभावी जरा कमतरता वाटते. ती भरून काढण्यासाठी लोणीचे माजी सरपंच पप्पू तोरवे यांनी एक येथे का आंतरराष्ट्रीय दर्जाची तालीम उभा करून नक्कीच खेडेगावातील गोरगरीब मुलींना एक अ, ऑलिम्पिकपर्यंत पोचण्याचं ध्येय आज इथे इंदापूर तालुक्यातून होईल आणि असंच वैष्णवीनं पुढं प्रगती करत राहू एवढीच तिला शुभेच्छा देतो.
अ, नक्कीच पैलवान वैष्णवी अ, स- अ, थोरवे यांच्या माध्यमातून जे मेडल मिळालं आहे त्यांचं कौतुक आहे आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.